सन्माननीय माजी केंद्रीय मंत्री, त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील गरजू मुलांना खाऊचं वाटप करण्यात आलं. माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेब नेहमीच गोरगरीब जनतेकरिता विविध प्रकारचे उपक्रम राबवित असतात. त्यांचाच आदर्श समोर घेऊन ठाण्यामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. ठाण्यातील हरिओम नगर येथील डम्पिंग ग्राउंड व अनाथ मुलांना वाढदिवसाअंतर्गत खाऊचं वाटप करण्यात आलं. भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजय त्रिपाठी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम येथे राबवण्यात आला. यावेळी विविध पदाधिकारी देखील या उपक्रमामध्ये सहभागी झाले होते. डम्पिंग ग्राउंड येथे असलेल्या गोरगरीब मुलांना या उपक्रमाअंतर्गत खाऊचं वाटप करण्यात आलं. तर अशा प्रकारे सन्माननीय नारायणराव राणे यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. तर उपस्थित पदाधिकाऱ्यांनी देखील त्यांना वाढदिवसानिमित्त भरभरून अशा शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी पदाधिकारी विकी चेको, विघ्नेश त्रिवेदी, नंदकिशोर पांडे, आदित्य काळे, पवन सिंग उपस्थित होते.
आज 10 एप्रिल आहे. आज माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री श्री नारायणराव राणे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही आज डम्पिंग ग्राउंडमधल्या काही मुलांना, लहान मुलांना आम्ही फळ वाटप व बिस्किट वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. आज आमचे विजय रमेश त्रिपाठी साहेब आज इथं नाही आहेत, गावी गेले. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी वाढदिवसाच्या आज त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. द्वारे त्यांच्यातर्फे आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. फळ, फ्रूट वाटप घेतलेले आहेत. डम्पिंग ग्राउंडमध्ये काही जे लहान मुलं आहेत, जे ज्यांच्या वडिलांना वगैरे, आई वडिलांना बेरोजगार आहेत, त्यांना आम्ही फळ वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे.
केंद्रमंत्री आणि माजी मुख्यमंत्री श्री नारायणराव राणे साहेबांना वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही इथे फल वाटप आणि बिस्किट वाटप केला होता आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभावी त्यासाठी आम्ही हे सर्व कार्यक्रम केला आहे.